केएसए चषक फुटबॉल स्पर्धेत आज दुपारच्या सत्रात फुलेवाडी फुटबॉल क्लब आणि पाटाकडील ब संघात सामना झाला. या सामन्यात फुलेवाडी संघाच्या हर्षल चौगुले आणि श्यामकुमार यांच्या गोलमुळे फुलेवाडी संघानं 2-0 अशा गोलनं पाटाकडील ब संघावर एकतर्फी विजय मिळवला.
छत्रपती शाहू स्टेडियमवर Kolhapur स्पोर्ट्स असोसिएशन आयोजित शाहू छत्रपती केएसए लीग फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. आज दुपारच्या सत्रात फुलेवाडी फुटबॉल क्लब आणि पीटीएम ब संघात सामना झाला. सामन्याच्या सुरुवातीपासूनच दोन्ही संघातील आघाडीच्या फळीतील खेळाडूंनी आक्रमक चढाया केल्या. सामन्याच्या 12व्या मिनिटाला फुलेवाडीच्या हर्षल चौगुलेनं मिळालेल्या संधीचं सोनं करत गोल नोंदवून संघाला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. या गोलची परतफेड करण्यासाठी पीटीएम ब संघाकडून चढाया झाल्या. दरम्यान सामन्याच्या 38व्या मिनिटाला फुलेवाडीच्या श्याम कुमारनं सुंदर गोल नोंदवत संघाला 2-0 अशी भक्कम आघाडी मिळवून दिली. या गोलची परतफेड करण्यासाठी पाटाकडील ब संघाच्या यश मुळीक, ओंकार देवणे, मोहम्मद इरफान, युनुस पठाण यांनी विविध चाली रचत चढाया केल्या. मात्र अखेरपर्यंत त्यांना गोल नोंदवण्यात यश आलं नाही. त्यामुळे फुलेवाडी फुटबॉल क्लबनं हा सामना 2-0 असा एकतर्फी जिंकत स्पर्धेत गुणांची कमाई केली.